महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळपीठ असलेल्या श्री रेणुकादेवी संस्थानच्या विश्वस्त मंडळ निवडीचा निकाल तीन महिन्यात द्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजय खन्ना व दीपांकर दत्ता यांनी बावीस मार्च रोजी सहधर्मदाय आयुक्त नांदेड यांना दिले आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी माहूर हे देवीचे पूर्णपीठ असून या संस्थांच्या कामात सुसूत्रता आणण्यासाठी या ठिकाणी चार शासकीय व सात अशासकीय सदस्यांची नेमणूक तत्कालीन धर्मदाय सह आयुक्त व्ही एस पाडाळकर यांनी चौदा जुलै दोन हजार चौदा रोजी केली होती. अशासकीय विश्वस्तांचा पहिल्या पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर धर्मदाय सह आयुक्तांनी नवीन विश्वस्त मंडळ नेमले. त्यात श्रीपाद भार्गवराम भोपी जहागीरदार, समीर किरण भोपी व भवानीदास रेणुकादास भोपी यांना डावलण्यात आले होते. त्या जागी जुन्या विश्वस्तांसह त्या जागी जुन्या विश्वस्तांसह तीन नवीन विश्वस्तांची नेमणूक केली होती. ही नेमणूक गैरमार्गाने झाल्याने समीर किरण भोपी व भवानीदास भोपी, श्रीपाद भार्गवराम भोपी या विश्वस्तांनी सदर आदेशाविरुद्ध छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयाकडे याचिका दाखल केली होती. या याचिकेत नवीन विश्वस्त मंडळांचा पारित झालेला आदेश रद्द करत निवड प्रक्रियेची फेर चौकशी करण्याची मागणी केली होती. तेव्हा एकोणतीस जानेवारी रोजी धर्मदाय सह आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना सहा आठवड्यांच्या आत लवकरात लवकर आणि शक्यतो अंतिम आदेश द्या असे धर्मदाय सह आयुक्तांना सुप्रीम कोर्टाचे आदेश होते. मात्र सहधर्मदाय आयुक्त कार्यालय नव्याने नांदेड येथे सुरू झाल्याने त्या ठिकाणी संबंधित प्रकरण वर्ग करण्यात आले. याविरुद्ध विश्वस्त बालाजी जगत यांनी सुप्रीम कोर्टात दाद मागत सदरचे प्रकरण छत्रपती संभाजीनगरच्या सहधर्मदाय आयुक्तकडे सुरू ठेवावे अशी विनंती केली होती. मात्र न्यायालयाने ती फेटाळून लावत धर्मदाय आयुक्त नांदेड यांना श्री रेणुकादेवी संस्थानच्या विश्वस्त मंडळ निवडीचा निर्णय तीन महिन्यात द्या असे आदेश दिले आहे. समीर भोपी यांच्यातर्फे विधिज्ञ ॲडव्होकेट शिवाजी जाधव, भवानीदास भोपी यांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुधांशू चौधरी, श्रीपाद भोपी यांच्या वतीने विधिज्ञ ॲडव्होकेट विनय नावरे यांनी सर्वोच्च न्यायालयात काम पाहिले. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.